खाली सोडा त्याला असं. खाली सोडा मोकळा
डॉक्टर हो.
डॉक्टर ते इकडे गेले ना, काय म्हणतात मार्केट कमिटीमध्ये आहे ना ते.
हां, असं आहे का? म्हणजे रोज मार्केट कमिटीला असता का?
आता रोज नाही जात ते.
हां,
आता फोन त्यांचा
देखा.
ते कायमस्वरूपी राहत नाही.
आता
आता हे पेशंट आलेलं इथं, मे मेंढरा आणलेलं इथं. तुमचं नाव काय दादा?
बाळकृष्ण मारू पाटील, शिरसगाव.
कुठले आपण? काय झालेलं आहे याला?
एकदम आजारी पडलं.
असं का?
हां,
कधीपासून आजारी आहे?
आता सकाळच झालं ते, अर्धा तास पूर्वी.
असं का? मग आता डॉक्टर नाही आहे तिथं, मग आता हा आता जर त्या प्राण्याचं जर कमी जास्त झालं, याला जबाबदार कोण राहील मग आता?
हां, आता काय करायचं आता? डॉक्टर पाहिला होता ना.
हा, मग आता ते तर नाही आहे, आता काय करायचं?
हां,
यायला पाहिजे की नाही यायला पाहिजे डॉक्टर?
मग
हा, मग जे अशी परिस्थिती या दवाखान्याची, आता या प्राण्याचं जर काही कमी जास्त झालं, याला काय करणार तुम्ही?
आता मी डॉक्टरला उपचार करायचं काय करायचं ते सांगू करतो उपचार.
म्हणजे फोनवरून उपचार करता का तुम्ही?
विचारून घेईन ना मी.
हा हा हा, आणि ते जर त्याचं जर कमी जास्त काही झालं
डॉक्टरला विचारतो काय करायचं व्हायला. हो डॉक्टर सांग
एकदम नाही जाहीर झालं आज काय दूध पिणार ना बा, चार
मग तुम्ही भरपाई द्याल का?
भरपाई कर
खायचं.
हा, तुम्ही तुम्हाला असं म्हणजे तुम्ही हात लावू शकता का?
डॉक्टर सांगते करायचं तर करा मी नाही डॉक्टर मला मी डॉक्टरला विचारू शकतो, दादा काय करायचं
सकाळी आहे का? हा, सकाळची आहे. एकदम आजारी
हा
याच्यावर आता
झालं,
हा, आता
पर्याय. हो
काहीच नाही.
त्याला दोन चार मिनिटं झाले इथे येऊन त्यांना, तुम्ही काय करणार त्याच्यावर उपचार सांगा ना.
हो करतोय ना मग आता मी. मी डॉक्टरला विचारून करेन ना, मी कशाला जबाबदारी घेईन?
हा, म्हणजे तुम्ही कोण आहे तिथं?
डॉक्टर मी परिचय आहे, माझं काय काम आहे, मी दादाला सांगू शकतो दादा असं पेशंट आला.
मग तुमचं काम काय? डॉक्टर नसताना डॉक्टर नसताना तुम्ही हा कार्यक्रम करता का?
नाही नाही एक मिनटं ऐकून घ्या, मी डॉक्टरला विचारू शकतो की दादा आता हे पेशंट आलेलं आहे बुवा इथं, तर काय करायचं याला, तुम्ही येताय का नाही?
हा हा हा, आणि ते जर नाही आले मग
नाही आले तर मी त्यांना सांग यांना ते माणसं सांगून देईन, डॉक्टर येणार येताय बुवा काय ते ते विचारून सांगू शकतो ना मी.
काय सांगणार? डॉक्टर नाही येत बुवा. हा हा,
आता एकदम मी कसं काय निर्णय घेऊ शकतो?
मग मग आता हा दवाखाना कशासाठी टाकलेला इथं?
हो दवाखान्यात या शेतकऱ्यांसाठीच आहे, पण आता तिथं जर डॉक्टर ते तिथं जर याच्यामध्ये आहे, तर मी विचारून शकतो काय करायचं बा,
कोणाच्यासाठी टाकलेला आहे? हा, मग हा, तुम्हाला लात हात लावण्याचा अधिकार आहे का?
मला अधिकार नाही हात लावायचा.
मग मग मग
हो आता मी त्यांना त्यांना काहीतरी करावं लागेल ना, आता सांगावं लागेल ना त्यांना.
हा, मग आता त्याच्यासाठी उपचार कोण काय कोण पाहिजे तिथं?
इथं डॉक्टर पाहिजे
मग तुमची मागणी काय बरं? डॉक्टर पाहिजे का नाही पाहिजे या दवाखान्याला?
आता, तर डॉक्टर पाहिजे ना आता.
हा, म्हणजे असे आतापर्यंत किती प्राणी दगावलेले आहे बरं?
हो आतापर्यंत माझ्यासमोर एक बी दवा वगैरे दवाला नाही आहे.
नाही का?
हो
हा.
प- पहिले पहिले घरा आहे, अजून जास्त आहे म्हणजे ते.
पेशंट आहे.
मग सुरेश जाया मग अचानक न जायला ते मग ते त्याला मग मी म्हणून तर
काय मरणं काय बरं का? हो, आता काय करायचं ते आपलं दिलीप भाऊ बी- हा.
ओपन करा, स्पीकर ओपन करा.
हॅलो, आता एकदम सिरियस आहे ते आज आडो पडून गेला एकदम.
हा. कोणाचं आहे ते?
आपलं काय नाव तुमचं?
गावातले. गावचं बाळकृष्ण मारू पाटील.
मारू पाटील, बाळकृष्ण मारू पाटील.
हा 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 येतोय येतोय मी तिथं पोहोचतोय मी इथंच आहे.
हा ये- हा हा या मग लवकर या. या लवकर, हो या लवकर.
ते औषध देतात, सगळ्यात पाच देतात.
शिरसगाव येथे आज रोजी डॉक्टर नसल्या कारणाने या दवाखान्यात प पशुवैद्यकीय अधिकारी कायमस्वरूपी कधीही राहत नाही. फक्त यायचं, सह्या करायच्या आणि चाललं जायचं. आज ह्या परिस्थितीत आपल्या शिरसगाव येथील नागरिक, दादा तुमचं नाव काय?
बाळकृष्ण मारू पाटील, शिरसगाव.
हां, तुम्ही एक दीड तासापासून इथं आलात का?
हां,
आला होता तुम्ही?
इलाज करायसाठी आला ते.
डॉक्टर एक दीड तासापासून इथं नाही आहेत.
नाही आहे.
आता हे जे तुमचं जे कोकरू हे दगावलं, त्यात याला जबाबदार कोण?
हां, डॉक्टर.
का?
ते इलाज होईल
आज डॉक्टर जर राहिले असते तर हे कोकरू जगलं असतं, पण डॉक्टर नसल्या कारणाने काय झालं?
जग जगद गेलं ते.
आज तुमचं एक कोकरू कमीत कमी चार साडेचार हजाराचा असेल, बरोबर आहे ना?
हां हां, बरोबर आहे.
मग आता ही भरपाई कोणी केली पाहिजे?
डॉक्टर नाही आपण दाखला मोठा केला तर डॉक्टर राहतो, इलाज होता तो.
का? हा, एक मुलाप्रमाणे तुम्ही त्याला वागवलं
वागायला पोरासाठी जीव लावलं.
आहे ना?
हां,
पण आज दुःखाची गोष्ट वाटते आहे ना?
वाटते ती. मग मग
बिचाऱ्याने जग सोडलं. आज डॉक्टर जर राहिले असते इथं तर कदाचित वाचलं असतं.
ते जीव वाजला, जीव जाण आला होता त्याला.
एक एक बाळाप्रमाणे तुम्ही जीव लावला का त्याला?
मग लावला ना,
हां, म्हणजे हे कोणामुळे झालं?
डॉक्टरमुळे झाला ते.
डॉक्टरमुळे झालं. म्हणजे डॉक्टर नसल्या कारणाने, असं तुमचं म्हणणं आहे का?
मग हां.
चालेल चालेल. नमस्कार, मी दिलीप पाटील, शिरसगाव, तालुका चाळीसगाव, एक सामाजिक कार्यकर्ता. आज पशुवैद्यकीय अधिकारी शिरसगाव या ठिकाणी गेलो असता त्या ठिकाणी फक्त शिपाई आढळला आणि त्याच टायमाला एक पेशंट आलं. एक दोन तीन महिन्याचं कोकरू त्या ठिकाणी एक शिरसगाव येथील नागरिक घेऊन आला आणि मी स्वतः डॉक्टर नसल्याकारणाने बाहेरून एका शेख इम्रान डॉक्टर त्यांना कॉल करून मी त्या कोकरू वाचवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी औषध उपचार करूनसुद्धा ते कोकरू वाचू शकलं नाही. कमीत कमी आज अशा डॉ डॉक्टरांच्या वागणुकीमुळे का कारण की म्हणजे दोन तास डॉक्टर येऊ शकले नाही, फोन करूनसुद्धा येऊ शकले नाही. नंतर आले, पण तो तोपर्यंत ते कोकरू मेलेलं आहे. पण अशा सदर घटना आमच्या शिरसगाव येथे ग्रामीण भागात घडू नये यासाठी शासनाने, प्रशासनाने आणि जिल्हा पशुवैद्यकीय अधिकारी यांनी आणि जिल्हा मुख्य अधिकारी यांनी लक्ष देऊन अशा डॉक्टरांवर त्वरित कारवाई करण्यात यावी आणि यांची इथून या गावातून हकालपट्टी करण्यात यावी. तसंच मी सी ओ साहेब आणि डी एच ओ यांच्याशी फोनवर संपर्क साधून त्यांनी मला म्हणजे आम्ही त्वरितच त्यांच्यावर कारवाई करू असं मला आश्वासन दिलेलं आहे आणि यांच्यावर कारवाई करण्यात येईल असं त्यांनीसुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे अशा कारवाया परत परत होऊ नये यासाठी प्रशासनाने जबाबदारी घे आणि पुन्हा असा प्रकार होऊ नये यासाठी प्रशासनाने त्वरित अशा डॉक्टरांवर कारवाया, पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांवर त्वरित कारवाया करून.